मी doctor Keshav Kale, senior cardiologist, Medicover hospital, Navi Mumbai. आज आपण या ठिकाणी मेडिकव्हर हॉस्पिटल नवी मुंबई या ठिकाणी आपण ड्युअल चेंबर लिडलेस पेसमेकर ही अतिशय कॉम्प्लेक्स आणि नवीन पद्धत पेसमेकर बसवण्यासाठी आपण ऑपरेशनमध्ये अंमलात आणलेली आहे. तर आम्ही लास्ट वीकमध्ये एक 75 इयर फिमेल, ज्या पेशंटचे हृदयाचे ठोके अचानक कमी होत होते आणि sudden collapse means syncopal attack होत होते. पेशंटची ऑलरेडी अँजिओप्लास्टी झाली होती, ऑलरेडी बायपास झालं होतं. त्या पेशंटमध्ये पेशंटला हृदयाचे ठोके अचानक कमी करण्यासाठी पेसमेकर बसवण्याची गरज होती. पण पेशंटला डिमेन्शिया होता, पार्किन्सोनिझम होतं, इन्फेक्शन होतं, बरेच कॉम्प्लेक्स कोमॉर्बिडिटी असल्यामुळं रुटीन पेसमेकर बसवणे हे फार रिस्की होतं आणि इन्फेक्शन होण्याचे चान्सेस फार जास्त होते, तसेच ब्लिडिंग होण्याचे चान्सेस जास्त होते. म्हणून आपण त्या पेशंटला लिडलेस पेसमेकर बसवण्यासाठी आपण तयारी केली. लिडलेस पेसमेकरमध्ये दोन प्रकारचे पेसमेकर असतात, सिंगल चेंबर आणि डबल चेंबर. तर पेशंटचं ऑलरेडी बायपास आणि अँजिओप्लास्टी झाल्यामुळं हृदयाचं पंपिंग कमी असल्यामुळं त्या पेशंटला double chamber pacemaker means physiological pacemaker बसवणं गरजेचं होतं. तशी प्रोसिजर करण्याची आम्ही प्लॅन केले. सिंगल चेंबर पेसमेकर ऑलरेडी आमच्या हॉस्पिटलला ऑलरेडी झाले होते, पण डबल चेंबर पेसमेकर ही नवीन पद्धत होती आणि रिसेंटली आता आपल्या भारतामध्ये ही पद्धत सुरू झाली. तर ती डबल चेंबर लिडलेस पेसमेकर ही सर्जरी आपण मेडिकव्हर हॉस्पिटल नवी मुंबई येथे महाराष्ट्रातली प्रथम केस आणि मेडिकव्हर ग्रुप ऑफ हॉस्पिटलमध्ये प्रथम केस आपण या नवी मुंबई मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये केली. त्या केसमध्ये आपण जे लीड पेसमेकर बसवतो त्यामध्ये कुठलीही सर्जरी करत नाही, कुठलीही लीड वापरत नाही, म्हणून त्या प्रोसिजरला लिडलेस पेसमेकर म्हणतात. ही सगळी प्रोसिजर थ्रू कॅथेटर, जशी आपण अँजिओप्लास्टी करतो त्याप्रमाणे सगळी प्रोसिजर नळीतून होतो. जे पेसमेकर असतात, एक जे पेसमेकरची बॅटरी आपण खालच्या चेंबरमध्ये बसवतो, एक पेसमेकरची बॅटरी आपण वरच्या चेंबरमध्ये बसवतो आणि दोन्ही बॅटरीचं आपण कम्युनिकेशन करून ही जी फिजिओलॉजिकल म्हणजे जशी नॉर्मल माणसामध्ये हृदय वर्क करतं, वरच्या चेंबरमध्ये पहिले ॲक्टिव्हिटी होती, नंतर खालच्या चेंबरमध्ये ॲक्टिव्हिटी, तशी सेम प्रोसिजर आपण ही dual chamber leadless pacemaker surgery करून आपण तयार केली. प्रोसिजर ही करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास लागतात. पेशंटला कुठलाही अनास्थेशिया लागत नाही, कुठलंही पेन लागत नाही, पेशंटला कुठलीही सर्जरी लागत नाही, एकसुद्धा सुचर लागत नाही. सर्व प्रोसिजर ही नळीतून होते. Total duration of the procedure approximately 2 ते 3 तास असतात. ही डे केअर प्रोसिजर असू शकते. एक दिवस पेशंटला आयसीयूमध्ये ठेवण्याची गरज असते. नेक्स्ट डे आपण पेशंट डिस्चार्ज करू शकतो. म्हणजे हॉस्पिटल स्टेसुद्धा 2 ते 3 दिवसाचा असू शकतो. तर ह्या नवीन टेक्निकमुळं आपण पेशंटचे बरेच जी सिच्युएशन असते, जे कॉम्प्लेक्स प्रोसिजर असतात, त्या पेशंटमध्ये आपण रुटीन प्रोसिजर करू शकत नाही. ह्या प्रोसिजरमुळे त्या रुग्णांना फार दिलासा मिळू शकतो आणि पहिली केस आपण नवी मुंबईच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपण यशस्वीरित्या पूर्ण केली आणि पेशंट डिस्चार्ज केला. पेशंटचं रुटीन लाईफ आता एकदम व्यवस्थित चालू आहे. पेशंटला कुठलंही चक्कर येत नाही, कुठलं येत नाही. ते सगळ्या रुटीन ॲक्टिव्हिटी विदाउट सिम्पटम करत आहे. माझ्याबरोबर संदीप सर आमच्या सेंटर हेड आहेत, पूनम मॅडम मेडिकल सुपरिटेंडंट आणि आमच्या रिजनल हेड नीरज कुमार, ह्या सर्वांचं सहकार्य हे प्रोसिजर करण्यासाठी लाभलं. कारण हे प्रोसिजर काही कॉम्प्लेक्स प्रोसिजर आहे. फक्त पेशंटचा सपोर्ट असणे किंवा डॉक्टरांचा सपोर्ट असं चालत नाही. It is a team work, means all administrative support, all medical support, all support from the patient. सगळ्यांच्या दृष्टीने सपोर्ट असेल तर ह्या सगळ्या कॉम्प्लेक्स प्रोसिजर आपण करू शकतो. आणि मला अभिमान आहे की मेडिकव्हर हॉस्पिटल नवी मुंबईने ही कॉम्प्लेक्स प्रोसिजर सहजरित्या यशस्वी केली आणि पेशंट डिस्चार्ज केला आणि पेशंटच्या पॉझिटिव्ह सिमटम्स, मीन्स सगळे सिम्पटम आहेत ते सगळे संपले आणि पेशंटचं रुटीन लाईफ चालू झालं. Thank you. सगळं बोलत.